हो कोमल काया की मोह माया, पुनव चांदन न्हाले. सोन्यात सजले, रुप्यात भिजले, रत्न प्रभात नुल्याले. नटली थटली जशी उमटली, चांदणी रंग महाली. मी यवन भिजली, पाहून थिजली, इंद्रसभा भवताली.
अप्सरा आली, इंद्रपुरीतून खाली पसरली लाली, रत्नप्रभात नुल्याली ती हसली गाली, चांदणी रंग महाली. अप्सरा आली, पुनव चांदन न्हाली.
छबिदार सुरत देखनी, जणू हिरकनी नार गुलजार.
दिगी धक दिगी धक दिगी धक दिगी धक तांग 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 धिंता धा धा धिंता ता धिंता तक दगिन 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 ता कडधिंत नक धिन तधिंत नक धिन तक धान धान धिंता तक धान धान धिंता तक धान धान धा. जगात हो भारी होती एक स्वारी, ढोलकी त्याची न्यारी, दुनियेला प्यारी. कहाणी त्याची ही खरी खुरी, सांगाया लोकी होदारी. सत्य आहे कटू जरी, रसिक हो धीर ठेवा तरी. असं वाजवा की रात गाजवा की हौसेची पुनव होऊ द्या. असं वाजवा की रात गाजवा की हौसेची पुनव होऊ द्या. शिणगार साज संग बाजू बंद माझा अंग, रात अशी दिवाण राहू द्या. असं वाजवा की रात गाजवा की हौसेची पुनव होऊ द्या. असं वाजवा की रात गाजवा की हौसेची पुनव होऊ द्या. ऋणझुण पैंजण वाजते चोख, असा नजर रोख कमरेचा झोक. ऋणझुण पैंजण वाजते चोख, असा नजर रोख कमरेचा झोक. बाई बिन धोक पाहते लोक, गालावरती गाज लावू द्या.
असं वाजवा की रात गाजवा की हौसची पुनव हो द्या. असं वाजवा की रात गाजवा की हौसची पुनव हो द्या. ऐकून या तोडी झाली मी वेडी, तुमची हे खोडी लविते गोडी. ऐकून या तोडी झाले मी वेडी, तुमची हे खोडी लाविते गोडी. वेळ ही थोडी फार हसोडी, माझ्या मिठीत पहाट होऊ द्या. असं वाजवा की रात गाजवा की हौसची पुनव हो द्या. असं वाजवा की रात गाजवा की हौसची पुनव हो द्या. शिणगार साजा संग बाजू बंद माझा अंग, रात अशी जीवन राहू द्या. असं वाजवा की रात गाजवा की हौसची पुनव हो द्या. असं वाजवा की रात गाजवा की हौसची पुनव हो द्या.
नमस्कार, जय भीम. मी मृणाली मुकेश तांबे. मी महाराष्ट्र बाजारपेठमध्ये सभासद असून मला एक वर्ष झालं आहे. आपल्या महाराष्ट्र बाजारपेठमध्ये दांडगे सर, म्हणजे kautik dandge sir यांनी महिलांसाठी खूप मोठा प्लॅटफॉर्म दिला आहे. घरी बसून महिला इन्कम कमवू शकतात, म्हणजे ज्या गृहिणी आहेत त्या स्वतःचा इन्कम बनवू शकतात. त्यांनी महाराष्ट्र बाजारपेठमधनं वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतात, जे की घरात बसलेल्या महिलांना जाऊन एन्जॉय करता येतं. थोडं एक 10-15 मिनटं किंवा 1-2 तास असं एन्जॉय करायला त्यांना असं मन मोकळेपणाने एन्जॉय करायला मिळतं. त्यांनी रक्षाबंधनचा कार्यक्रम आयोजित केला, भाऊबीजचा कार्यक्रम आयोजित केला, पिकनिक आयोजित करतात. 1-2 सोडून 4, 5, 7, 8 पिकनिक आयोजित करतात. ते खूप म्हणजे प्रमाणात पिकनिक आयोजित करतात. परत त्यांनी आजवीच्या बड्डेच्या दिवशी सगळ्या लहान मुलांना स्टेजवरून केक कापवला होता, माझा घेऊन पण गेला होता. स्वतः मला सुद्धा रक्षाबंधन आणि भाऊबीजच्या वेळेला प्राईज मिळालेला आहे, सेकंड प्राईज आणि सोन्याची नथ पण मिळालेली आहे. तर तुम्ही सर्वांनी महाराष्ट्र बाजारपेठमध्ये जॉईन व्हा. आणि मेन त्यांचं मोटिव्ह आहे की आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बाजारपेठचं जे ग्रोसरी शॉपिंग आहे ते सेंटर उभं करायचं आहे आणि ह्याला आपण सपोर्ट केला पाहिजे महिलांनी. आपण जर आपण सपोर्ट करू ना तर आपलं इन्कम पण वाढणार आहे आणि जो सरांचा मेन उद्देश आहे तो पण पूर्ण होणार आहे. आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बाजारपेठच्या शॉपिंग सेंटर ओपन होण्यासाठी आपणच सपोर्ट केला पाहिजे. Thank you, धन्यवाद.
बाजारपेठमुळे आम्हाला सर्व महिलांची एकत्र भेट होते, आनंदीपणा वाटतो, सर्वांना आनंदी आनंद वाटतो.
पाहुणं जरा जपून हा शुभारंभ, जो नाटकाचा शुभारंभ आम्हाला पाहायला मिळाला, खूप खूप भाग्यवान समजते मी मला. आणि हा कार्यक्रम मी पुनश्च एकदा वाशीला पण पाहणार आहे.
Thank you team Maharashtra Bazaar Peth, कारण की तुमच्यामुळेच आता आम्हाला इतके छान प्रोग्राम्स बघायला भेटतात, जसं की आज लावणी झाली आणि असेच फ्री पिकनिक्स अँड ऑल पण भेटतात. तर thank you so much Maharashtra Bazaar Peth for this great opportunities. आणि thank you, असंच भरभरून आम्हाला काही ना काही नवीन दाखवत राहा आणि आमच्यापर्यंत सर्व पोचवत राहा.
महाराष्ट्र बाजारपेठ मधून आम्हाला फ्री तिकीट्स मिळतात आणि महाराष्ट्र बाजारपेठमुळे आम्हाला आम्ही वेळ काढून तिकीटं मिळतात म्हणून आम्ही येतो, बघतो आणि लावणी बघायला मिळते दरवर्षी. आम्हाला ऑर्केस्ट्रा फ्री असतो.
आजचा कार्यक्रम खूप छान झाला, आम्हाला खूप आवडला. कविता घडशींचं अभिनंदन, निर्माते आहेत त्यांचंही अभिनंदन. खूप छान कार्यक्रम सादर केला तुम्ही, अगदी स्त्रियांना लक्षात ठेवून कार्यक्रम सादर केला, त्याबद्दल त्यांचं खूप अभिनंदन. खूप छान झाला कार्यक्रम. बाजारपेठ म्हणाल तर स्त्रियांना एक पर्वणी आहे. बाजारपेठेमुळे स्त्रिया उत्साहाने काम करतात आणि भरभरून खरेदी करतात, तर त्यांनी असंच खरेदी करत राहावं. बाजारपेठेमुळे खूप फायदा होतो बायकांना, तर त्यांनी जरूर यात सामील व्हावं असं मला वाटतं.
नमस्कार, मी माही सावळ. आजचा जो लावणीचा प्रोग्राम होता खूप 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 सुंदर होता. ॲक्च्युली मी पहिल्यांदा लावणी पाहिली आहे, तेही महाराष्ट्र बाजारपेठमुळे. कौतिक सर, दांडके सरांचं खूप अभिनंदन. त्यांच्यामुळे आम्हाला बरीच काही प्रोग्राम वगैरे फ्रीमध्ये पाहायला पण मिळतात आणि स्त्रियांसाठी हा खूप छान म्हणाल तर <laughs> चान्स आहे पैसेही कमवण्याचा आणि प्रोग्राममध्ये भाग घेण्याचाही. आणि परत ज्या काही ओळखी वगैरे होतील त्यांच्यामुळे, महाराष्ट्र बाजारपेठमुळे आपली ओळखी तर होतीलच, पण नवीन नवीन प्रोग्रामही आपल्याला पाहायला मिळतील. kautik dandge सरांचं मनापासून अभिनंदन. असेच आम्हाला प्रोग्राम वगैरे दाखवत राहा आणि आम्ही पाहत राहू. धन्यवाद.
पाहुणे जरा जपून हा कार्यक्रम एकदम सुंदर होता लावणीचा आणि महाराष्ट्र बाजारपेठेची ठेवलेला कार्यक्रम एकदम अतिशय सुंदर ठेवला होता. प्रेक्षकांची भरपूर त्यास प्रतिसाद मिळाला. धन्यवाद.
आम्ही दरवर्षी हा प्रोग्राम बघायला येतो, पण यावेळेला त्यांनी खूप नवीन नवीन गाणी घेतली, जुन्या लावण्या घेतल्या, खूप छान वाटला कार्यक्रम. त्याच्यामध्ये खूप व्हरायटी येते.
बाजारपेठेतून तिकीट मिळाले, छान होता कार्यक्रम, छान होता, सुंदर झालं सगळं.
मस्त होता. काय इतका आनंद झाला की खरोखर असा कार्यक्रम व्हायलाच पाहिजे.
आणि आज या बाजारपेठेत आम्हाला इकडे येण्याबद्दल, शिवाजी मंदिरात जे लावणी नृत्याच्या कार्यक्रमाबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांनी चांगलाच कार्यक्रम राबवला आहे, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
बाजारपेठेचा कार्यक्रम खूप छान होता. लावणीचा नृत्य खूप छान होता. छान आहे बाजारपेठेला धन्यवाद.
लावण्याचा कार्यक्रम खूप सुंदर झाला, उत्कृष्ट झाला. धन्यवाद.
लावण्या वगैरे चांगल्या झाल्या, अँकरिंग पण चांगली केली.
खूप सुंदर कार्यक्रम झाला. महाराष्ट्र बाजारपेठतर्फे आम्हाला या ठिकाणी आमंत्रण होतं. सुंदर कार्यक्रम.
छान झाला प्रोग्राम, मस्त, एक नंबर.
महाराष्ट्र बाजारपेठमध्ये मी सभासद आहेच आणि त्यांनी हा प्रोग्राम ठेवलेला शिवाजी मंदिरमध्ये. खूपच छान होता लावणीचं, आवडलं मला खूप.
महाराष्ट्र बाजारपेठतर्फे आम्ही आलेलो होतो लावणी बघायला, तर आम्हाला खूप मजा आली. मी पण मस्त डान्स केला आहे तिकडे. सर्वांनी नक्की बघा आणि नेक्स्ट टाईम ज्यांनी ज्यांनी तिकीटं नाही घेतले त्यांनी आवर्जून घ्या. पूर्ण आपल्याला सर देत आहेत फॅसिलिटी फ्रीमध्ये, सो सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या. धन्यवाद.
नमस्कार, मी आरती रासम. ॲक्च्युली मला माझ्या नीजने सांगितलं हा प्रोग्राम या बघायला येण्यासाठी. खरंच उत्तम लावण्या झाल्या, उत्तम लावणी दरबार होता. त्यामध्ये सगळ्यांनी छान एफर्ट्स घेऊन त्या लावण्या सादरी केल्या. आम्हाला खूप मजा आली आणि त्यामध्ये काही कलाकार जसं हर्षा वगैरे यांनी खूप उत्तम लावणी केली. नमस्कार.
आजचा प्रोग्राम फार छान झाला आणि आम्ही बाजारपेठेतर्फे आलो होतो. आम्हाला सरांनी हा सगळा आम्हाला आमच्या महिलांसाठी फुकट फ्रीमध्ये प्रोग्राम दिलेला आहे, पण हा प्रोग्राम आज फार छान होता, मस्त एकदम.
मी जान्हवी जयंत तांबे. मी महाराष्ट्र बाजारपेठमध्ये जॉईन होऊन आज वर्ष झालं आणि सरांनी खूप महिलांसाठी कार्यक्रम आयोजित करतात. लावणी असतात, ऑर्केस्ट्रा असतात, पुन्हा पिकनिक्स असतात आणि त्यांचे ते शॉपिंग सेंटर पण ओपन झाले आहे, तर भरपूर महिला तिथे शॉपिंग पण करतात. आणि सरांचा खूप खूप धन्यवाद की आम्हाला महाराष्ट्र बाजारपेठमध्ये आम्हाला एक संधी दिली आहे, त्याबद्दल सरांचा खूप धन्यवाद.
महाराष्ट्र बाजारपेठनी खूप छान नाटक दाखवलं, त्याबद्दल महाराष्ट्र बाजारपेठचे धन्यवाद.
महाराष्ट्र बाजारपेठेचे खूप खूप आभार. माझा हा पहिलाच अनुभव होता, पण खूप छान वाटलं.